आमदार Ajay Chaudhari आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करतो. जिजामाता नगर काळा चौकी वसाहतींच्या पुनर्विकासाचं झालं काय? काल आपण पाहत होतो काळा चौकीचा विषय होता, त्याच्या अगोदर तुम्ही अनेक विषय घेऊन इकडे आंदोलनाला उपस्थित होते, काय सांगाल एकंदरीत?
जिजामाता नगरचा पुनर्विकास हा गेले वीस वर्ष रखडलेला आहे. लोकांनी एक मताने विकासकाची नियुक्ती केली, परंतु विकासक चालढकल करत आहे. आठ बाय पाचची घरं आहेत, कुठे आठ बाय दहाची घरं आहेत. लोक कसे जगतात हे एकदा एस आर एच्या अधिकाऱ्यांना आणि गृहनिर्माण खात्याच्या अधिकाऱ्यांना घेऊन जाऊन त्यांना त्यांनी बघायला पाहिजे. अत्यंत वाईट परिस्थिती, अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. मी गेल्या चार वर्षापासून माझ्याकडे जिजामाता नगरवासियाचे लोक आल्यापासून मी सातत्याने प्रयत्न करतोय. युद्ध पातळीवरती एस आर एच्या सातत्य बैठका लावून मी ह्याची I O D आणि ह्याची सी सी देखील घेतली, घ्यायला लावली, द्यायला लावली, परंतु आता वर्ष होत आलं तरी विकासक बांधकामाला सुरुवात करत नाही. लोकांमध्ये आक्रोश आहे. मी इथे सातत्याने गृहनिर्माण मंत्र्यांकडे मिटिंग मागतोय, मी सातत्याने विधानसभेत मांडतोय, परंतु या सरकारला त्याचा काही फरक पडत नाही. निष्काळजीपणा आहे. सातत वारंवार विकासकांवरती बंधन आलं पाहिजे. विकासकाला अंतिम मुदत द्या, विकासकाला बोलवा, विकासकाला नाहीतर काढून टाका, अशा प्रकारची मागणी सातत्याने लोक करतायत. परंतु विकासक एवढा निष्क्रिय आहे, एवढा निष्ठुर आहे, एवढा बेजबाबदार आहे की कुठल्याही प्रकारच्या कारवाई करत नाही, कुठल्या प्रकारे कामाला सुरुवात केली नाही. म्हणून हा लोकांचा जन आक्रोश जिजामाता नगरवासियांचा मांडण्याकरता म्हणून मी आज या विधान भवनाच्या सर्वोच्च अशा ह्या पायऱ्यांवरती मी आंदोलन केलंय आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मी लक्षवेधी देखील लावलेली आहे. जर सरकारला जाग आली तर जिजामाता नगरवासियांचं स्वप्न पूर्ण होईल, नाही तर या सरकारला पाय उतार व्हावंच लागणार आहे. मी सरकारच्या मागे लागून ही मागणी पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासित जिजामाता नगरवासियांना करतोय. आणि हे सरकार जोपर्यंत सकारात्मक निर्णय घेत नाही तोपर्यंत त्यांना सातत्याने त्यांच्या विरोधात मी आंदोलन करत राहील.
तुम्हाला बोलू दिलं जात नाही असं तुम्ही म्हणत असताना हा जो जिजामाता नगरचा विषय असेल, काळा चौकीचा विषय असेल, हा मार्गी लागेल का?
विधानसभा सभागृहामध्ये आम्ही मांडलेल्या काही मुद्द्यांवरती नक्कीच बोलू दिलं जात नाही, परंतु आमची जी वेगवेगळी साधनं आहेत, जी वेगवेगळी विधिमंडळामध्ये आम्हाला आमदार म्हणून जे हत्यारं दिले आहेत त्याचा मी पूर्णपणे वापर करून तो केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच हे होते Ajay Chaudhari आणि आपण पाहतो की या ठिकाणी जिजामाता नगर काळा चौकी वसाहतीच्या पुनर्विकासाचं झालं काय, या सरकारचं खाली डोकं वर पाय अशा प्रकारचं बॅनर त्यांनी आज अंगावरती घालून पुन्हा एकदा ते विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलनासाठी आले होते आणि त्यांनी आंदोलन सुद्धा केलेलं आहे. संपूर्ण बॅनर एकंदरीत काळा चौकी असेल, काळा चौकीप्रमाणे आपण पाहतोय जिजामाता नगरचं असेल, या सगळ्याच्या बॅनरचे अंगावरती घालून त्यांनी आंदोलन केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.